नमस्कार अनिल कुमार शेट्टी साहेब, कार्यकारी संपादक.
नमस्कार. नमस्कार सर.
मी vinod kamble, मुख्य संपादक, sanvidhan varta. आज आम्ही या ठिकाणी निवडणुकीच्या विश्लेषणाकरिता बसलेलो आहे, कारण आम्ही लास्ट वीस दिवसापासून खूप मेहनत घेतलेली आहे. संपूर्ण मुंबई, ठाणे, नवी मुंबई या ठिकाणी आमचा sanvidhan रथ घेऊन फिरलेलो आहे आणि जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी आम्ही शंभर टक्के अभियान राबवलेलं आहे. त्या अभियानाचा काय फरक पडला यावरती आम्ही आज चर्चा करणार आहे. तर अनिलजी, महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक काल दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी पार पडली.
बरोबर.
आपण दोघेही पूर्ण मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये भरपूर आपला sanvidhan रथ घेऊन फिरलेलो आहे.
बरोबर.
आणि हे फिरत असताना आपण लोकांना शंभर टक्के मतदानासाठी किंवा दो वोट दो साठी आपण पथनाट्य सुद्धा केले. तर एकंदरीत जी टक्केवारी वाढलेली आपल्याला दिसत आहे, काय वाटतं कशी टक्केवारी वाढली? आणि तुम्ही म्हणजे विभाग वाईज, म्हणजे आता बोरिवली, दहिसर, कांदिवली, मालू, माटुंगा अशा पद्धतीनं सांगू शकाल का?
बरोबर. हो सर, मी सुरुवात करेल टोटल मुंबई आणि मुंबई सबर्ब यामध्ये जी आत्ता जी टक्केवारी आहे दोन हजार चोवीस तो आहे fifty four point eighty
हां, ओके okay yes exactly.
fifty four point eight आणि दोन हजार एकोणीस साली तो होता forty nine point seven.
हां, टोटल Okay,
म्हणजे त्या टू थाउजंड नाईन्टीन आणि दोन हजार चोवीस याच्याबद्दल दहा पॉईंट तीस टक्केची वाढ आहे,
हां, टक्क्याची, बापरे, म्हणजे टेन पर्सेंट म्हणजे कमी नाही आहे, खूप मोठी वाढ झालेली.
खूप मोठी वाढ आहे. आता ही झाली मुंबई आणि मुंबई सबर्बची.
हां,
आता जी विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सी जी सर्वात चांगलं, ज्या जास्तीत जास्त मत पडले पर्सेंटेज, पोल पर्सेंटेज, ती आहे बोरिवली.
हम्म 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 ओके, हो,
बोरिवलीमध्ये सिक्स्टी वन पर्सेंट, एकसष्ट टक्के, हा जे मुंबईमध्ये सर्वात जास्त आहे सध्या.
हां, बापरे, नाही, हां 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 हां
आणि गेल्या टू थाउजंड नाईन्टीन मध्ये तो होता त्रेपन्न पॉईंट चार.
हां दोन हजार एकोणीस मध्ये त्रेपन्न पूर्णांक चार होता, आता एकसष्ट टक्के आहे, म्हणजे ऑलमोस्ट सात.
हा म्हणजे चौद हा सात डिफरन्स आहे, पण ग्रोथ पर्सेंटेज जे आहे ते चौदा टक्के वाढ आहे.
हां, वाव वाव, Great achievement.
तर आपण जे जाऊन मोहीम केलेले आहेत, पथनाट्य जे केलेले आहेत, त्याचा कुठं ना कुठं हा फायदा दिसतो.
<chuckles> Yes. हा हा. It's a great achievement for Sanvidhan Varta असं म्हणायला काही हरकत नाही.
It is absolutely absolutely
म्हणजे आपण जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आपल्याला मिळालेलं आहे.
absolutely बरोबर आहे सर.
yes, अगदी एक्झॅक्टली. तर अ, पुढे आपण बऱ्याच ठिकाणी फिरलेलो आहे, तर बोरिवलीमध्ये सगळ्यात जास्त वोटिंग झालं होतं.
राईट. सर्वात जास्त वोटिंग झाले बोरिवलीमध्ये. टोटल इलेक्ट्रल्स आहे तीन लाख पंचवीस हजार सातशे चौतीस.
हा. ओके.
त्यापेक्षा अराउंड म्हणजे दोन लाख वोटरांनी वोट केलेला आहे.
ग्रेट.
जे आपण जर बघितलं तर त्याच्या व्यतिरिक्त मलाड वेस्ट आहे, जिथे जिथे लोकांनी एक एक लाख त्र्याण्णव हजार लोकांनी मतदान केलेलं आहे.
हं. हं. मतदान केलं. हां.
हा, पण एक आहे की चांदिवली आहे, तो तिथला टोटल इलेक्ट्रॉल्स आहे चा साडेचार लाख.
हं. हं. अच्छा.
साडे सर्वात मोठं कॉन्स्टिट्युएन्सी चांदिवली.
कांदिवली. अच्छा. ग्रेट.
चांदिवली.
हां.
तर त्या तिथं टक्के पडले पन्नास टक्के, पण तिथं लोकांनी दोन लाख सत्तावीस हजार लोकांनी मतं दिली, पण टोटली टोटल टक्केवारी जे आहे ते पन्नास टक्केच
हं. मतदान केलं. अच्छा. हां. हो, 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 हो.
आहे.
ओके. तर अ, इथे वाढला का टक्का मग? टक्का वाढलेला वाटतो?
हा, चांदिवलीमध्ये गेल्या नाही, चांदिवलीमध्ये हा आता हा एक खूपही चांगला कंपॅरिझन आहे.
हं. <chuckles> हां. दोन हजार
दोन टक्केची कमतरता बघायला आली आहे चांदिवली.
म्हणजे आधीपेक्षा.
येस, म्हणजे दोन हजार एकोणीस साली चांदिवलीमध्ये होता बावन्न टक्के आणि यावेळी आहे पन्नास टक्के, म्हणजे साडेतीन टक्केची डिक्लाइन आहे, कमी पडलंय चांदिवली या.
दोन हजार. हां, हां. हां. कमी पडलंय. ओके. पण आपण चांदिवलीला फिरलोच नाही माझ्या मते. आपल्याला जाता नाही आलं तिकडे.
आपण नाही, चांदिवली नाही गेलो होतो.
हो, हो.
आपण जे गेलो होतो तो बोरिवली, आपण गेलो होतो कांदिवली, आपण दहिसर, आपण घाटकोपर, कोलाबा, मलाड, सायन कोलीवाडा,
हं. हं. कांदिवली, दहिसर, मालाड. हं. हं. आणि गोरेगावला पण गेलो होतो. गोरेगाव आहे, अंधेरी आहे.
हा गोरेगाव. जितकं मला दिसतंय आपण ज्या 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 कॉन्स्टिट्युन्सी मध्ये गेलो होतो त्यामध्ये वाढच हा वाढच आहे.
हां. झालेलीच आहे. म्हणजे म्हणजे याचा अर्थ आपल्याला आणखी जास्त फिरायची गरज होती असं वाटतं.
हो, मला वाटतं की आपल्याला जरा जास्त कॉन्स्टिट्युन्सी कव्हर करायला गरज होती.
हं.
आपण जर एक महिन्या अगोदर चालू केला असता तर we could have covered.
करेक्ट. Yes, yes, yes. Definitely. म्हणजे जिथे आपण गेलो नाही तिथे पर्सेंटेज कमी झाले आणि जिथे आपण गेलेलो आहे तिथे पर्सेंटेज वाढलेलं आहे.
कमी झालं, वाढलेला आहे.
इनफॅक्ट अंधेरीमध्ये काय आहे सध्याची परिस्थिती? म्हणजे मला असं वाटतं की आपण प्रेक्षकांना अ, म्हणजे याची जी आहे आतापर्यंत मला वाटतं कुणीही अशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन्स दिलेले नाही आहेत किंवा वोटर म्हणजे पूर्ण म्हणजे प्रभाग वाईज आपण जर बोललो तर बोरीवली, त्याच्यानंतर मागोठाणे आहे, मुलुंड आहे, विक्रोळी आहे, भांडूप आहे, जोगेश्वरी आहे.
आणि हो, हा, बरोबर,
अशा पद्धतीने जर आपण प्रेक्षकांना जर सांगू शकलात की हे अशा पद्धती म्हणजे दोन हजार चौदाला इतकं पर्सेंटेज होतं, दोन हजार एकोणीसला इतकं होतं आणि दोन हजार चोवीसला इतकं आहे.
शुअर. आणि मी तुम्हाला सर एक अनालिसिस सांगतो.
हां
अंधेरी वेस्ट, अंधेरी वेस्टचा जो आहे
हां हम्म.
दोन हजार एकोणीस साली the total percentage vote was forty three point twenty.
हम्म. Andheri वेस्टला.
हो, आणि यावेळी आहे त्रेपन्न point seventy, fifty three.
ओके. wow,
Actually वाढ म्हणजे डिफरन्स दहा टक्क्याची आहे, पण वाढ पंचवीस टक्क्याची आहे.
हम्म. क्या बात है, great.
Twenty five percent growth in the total vote.
म्हणजे आपण ऍक्च्युली अंधेरीला खूप जास्त वेळ दिला, दोन दिवस दिले,
आपण मला वाटतं दोन दिवस दिलाय, अंधेरी ईस्टला एक दिवस दिला आणि वेस्टला एक दिवस.
वेस्टला दिला.
आणि अंधेरी ईस्ट मध्ये पण साडे अकरा टक्क्याची वाढ आहे.
हो हो हो. जे इतकं जे आपण केलं काम, त्या कामाचं आपल्याला खूप चांगलं फळ मिळालं एकंदरीत.
बरोबर बरोबर.
म्हणजे जिथे जिथे आपण जास्तीत जास्त वेळ दिलेला आहे तिथे जास्तीत जास्त वोटिंग झालेलं आहे.
आणि आणखीन एक सांगतो सर तुम्हाला,
हं हं. दिंडोशी.
दिंडोशी, दिंडोशीमध्ये सर जी ग्रोथ आहे तो वीस टक्क्याची आहे.
<laughs> हा, वाव, म्हणजे अंधेरीपेक्षा सुद्धा जास्त.
हा हा हा
दिंडोशीला त्या दिवशी मी येऊ शकलो नव्हतो, तुम्ही गेला होतात.
हा मी गेलो होतो आणि तिथं आम्ही कमीत कमी एका दिवसात आठ ते नऊ पटनाट्य केले होते दिंडोशीला.
हा, आणि ते हा
आणि आम्ही तिकडं पूर्ण ते स्लम एरिया जे आहे ते कव्हर केली होती आणि आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला होता.
हा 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 छानच छानच,
अँड त्याचा परिणाम दिसतोय, twenty percent growth in the voter percent.
खूपच छान, खूपच छान, अतिशय उत्तम.
आता मी ना तुम्हाला एक आणखीन एक अनालिसिस देतो, कोणते कोणते कॉन्स्टिट्युन्सनी जास्तीत जास्त पोल पर्सेंटेज केलं आहे मुंबईमध्ये.
हा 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 ओके.
बोरिवली तर आहे एकसष्ट टक्के, मागाठाणे आहे fifty by fifty eight point five percent, Mulund आहे सिक्स्टी पॉईंट फाईव्ह पर्सेंट, भांडूप आहे sixty one point one percent,
हा हा okay. हो हो. हम्म.
त्याच्यानंतर Jogeshwari fifty nine point two percent.
भांडूपला बराच पर्सेंटेज वाढलेला आहे.
हो, भांडूपला गेला time fifty five point six होता, आता सिक्स्टी वन पॉईंट वन आहे, म्हणजे दहा टक्क्याची वाढ आहे.
हम्म हम्म.
हो, आणि
येस.
भांडूप नंतर जोगेश्वरी. हां.
जोगेश्वरी आणि घाटकोपर ईस्ट आणि घाटकोपर वेस्टमध्ये पण ऑलमोस्ट साठ साठ टक्केची आहे, fifty nine point eight
हां. हां.
Ghatkopar West and Ghatkopar East fifty nine.
हं. हं.
म्हणजे बघितलं गेलं तर सात टक्के आणि अकरा टक्क्याची वाढ आहे
टोटलिटीमध्ये, टोटलमध्ये.
टोटल.
पण तसं पाहिलं तर दोन हजार चौदा मध्ये त्रेपन्न आणि चौपन्न पर्सेंटेज दाखवत होतं.
बरोबर बरोबर सर, बरोबर.
बरोबर आहे. वाढ झालेली आहे, पण आता मतदार सुद्धा वाढलेले आहे, त्या अनुषंगाने सहा टक्क्याची वाढ झालेली आहे.
हा, सहा टक्क्याची वाढ, बरोबर.
ओके ओके ओके.
त्याच्या व्यतिरिक्त आपण काही मुंबई, हा तर मुंबई सबर्ब झालं.
नाही, आम्ही त्या दिवशी जे घाटकोपरला भटवाडी असू द्या, अमृतनगर असू द्या, या सगळ्या वेगवेगळ्या एरियामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद होता आणि चांगल्या पद्धतीचे पथनाट्य झालेत.
हा, बरोबर
आणि म्हणजे आपली जी गाडी आहे, संविधान रथ जो आहे तो खूप फिरला त्या एरियामध्ये.
बरोबर
त्या व्यतिरिक्त आपण ज्यावेळेस ईस्टला हा ईस्टला गेलो वेस्टवरनं, ईस्टमध्ये रात्री दहा साडे दहा वाजतापर्यंत आपण पथनाट्य करतो आणि त्यावेळेस सुद्धा पब्लिक इतकं होतं, इतकं म्हणजे असं त्यांना वाटत होतं की अशा पद्धतीचं काम खूप जरुरी होतं आणि ते हे लोक करत आहेत.
बरोबर बरोबर. बरोबर
त्यासाठी आपल्याला इतकं लोकांकडे शुभेच्छा मिळाल्या, बाप रे बाप.
बरोबर
पण घाटकोपरमध्ये जे काही आपण काम केलं त्याचा आपल्याला रिझल्ट दिसतो आहे.
बरोबर. सर, मी सायन कोलीवाड्याला गेलो होतो.
हम्म.
सायन कोलीवाडामध्ये गेल्या टाइम दोन हजार एकोणीसला फॉर्टी नाईन पर्सेंट होता आणि यावेळी fifty one point four percent आहे, म्हणजे साडेतीन चार टक्केची वाढ आहे.
हम्म. अच्छा. हां. ओके.
आणि तिथं पण तसंच प्रतिसाद होता. आम्ही रात्री दहा लास्ट पथनाट्य साडे दहाला केलं आम्ही तिकडं.
ग्रेट. हां.
हां, म्हणजे आणि साडेदहाच्या नंतरही आम्हाला काही लोक बोलत होते की तुम्ही आणखीन दोन तीन जागा आहेत, पण आम्ही म्हटलं साडेदहा अकरा वाजता आपल्या पथनाट्यामध्ये महिला पण आहेत, म्हणून आपण लवकर साडेदहापर्यंत रॅपअप केलं त्याप्रमाणे
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. बरं, कुलाबा कफ परेड या साईडला सुद्धा आपण पथनाट्य केलेत, तिथलं काय आहे सध्याचं?
केलं. सर, एक कोलाबा आता हे फॉर्टी फोर पॉईंट फाईव्ह कोलाबामध्ये फॉ वाढलं चांगलं आहे, हा, पण त्याला त्याला एक धब्बा लागला आहे की तो मुंबईमध्ये सर्वात कमी, पण that is all Colaba is an high class area.
हम्म. कुलाबाला चांगलं वाढलं. हा. कमी वोटिंग झालं. Yes.
तिथले लोक बाहेर येत नाही वोटिंग करण्यासाठी.
हम्म हम्म हम्म.
हाच एक दुर्दैवाची गोष्ट आहे की the highly educated people and highly high.
आपण त्याच्यावरती बरेच एपिसोड्स केलेले आहेत, बऱ्याच न्यूज कव्हर केलेल्या आहेत.
बरोबर बरोबर
इनफॅक्ट आम्ही इथे पण जाऊन आलो होतो लोखंडवाला कॉम्प्लेक्समध्ये.
राईट,
त्यावेळेस लोखंडवाला कॉम्प्लेक्समध्ये गेलो आणि तिथल्या उच्चभ्रू वस्तीतले जे उच्च लोक होते त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली. ते चर्चा करत असताना कळलं की बरेच असे लोक आहेत जे नेहमी जाणारे असतात, वोट करणारे.
बरोबर.
इव्हन एकाने तर मला इथपर्यंत सांगितलं की माझे काही रिलेटिव्ह आहे जे बाहेर देशामध्ये असतात, पण वोटिंगसाठी ते येतात इथे, बाय एअर वोटिंग करतात आणि सेम डे वापस सुद्धा जातात. म्हणजे विचार करा, इतके सुद्धा लोक आहेत की आपण जर म्हणतो की उच्चभ्रू लोक देत नाही वोटिंग, पण त्यापेक्षाही चांगल्या पद्धतीचा मला प्रतिसाद तिकडनं मिळाला की नाही, हम लोग करते हैं, लेकिन हम में से कुछ ऐसे लोग हैं जो बिल्कुल भी जाना नहीं चाहते, वो सुस्त हो गए हैं वगैरह वगैरह.
लोक, बरोबर बरोबर नहीं चाहते. पण एक पण एक आहे सर, गेला टाइम तो होता थर्टी नाईन पर्सेंट आणि हा टाइम आहे फॉर्टी फोर पर्सेंट, म्हणजे दहा टक्क्याची तिथं पण वाढ आहे.
अच्छा, म्हणजे आपण जे मेहनत घेतली त्याच्यावरती तर थोडं म्हणजे लोकांना कळून चुकलं.
हो हो जर आपण नाही केलं असतं तर I think so it should be have been thirty eight thirty.
हा,
आता आपण केली म्हणून पंचेचाळीस टक्केपर्यंत पोहोचले कोलाबासारखे.
बरोबर.
तर आपल्याला पण माहिती आहे की कोणत्या कोणत्या एरियामध्ये फोकस करायचं आहे, की कुठं कुठं लोकांना आपण जाऊन खरं आणखीन त्यांना हा पथनाट्याच्या द्वारा आपण जनजागृत करण्याची आपल्या गरज आहे.
हा हा करायला पाहिजे, गरज आहे, गरज. येस. बाकीचे काय म्हणतात एकंदरीत जे?
सर, आता मी मुंबई सबर्ब्समध्ये
हं.
ॲक्च्युली चांदिवली मी तुम्हाला सांगितलं की मुंबई सबर्बमध्ये सर्वात कमी पर्सेंटेज जे वोटिंगचं झालंय तो चांदिवली आहे, तो पन्नास टक्के.
हो हो. हां. हं, हं.
पण गेल्या टाइमपेक्षा हा गेल्या मध्ये मायनसमध्ये. आता मी तुम्हाला सांगतो, दोन तीन कॉन्स्टिट्युन्सी असे आहेत जे मायनसमध्ये ते कमी झाले.
हं. हं.
एक आहे चांदिवली, आता जे तुम्हाला सांगितलं.
हं. हो.
दुसरा आहे अणुशक्ती नगर.
हो.
अणुशक्ती नगरमध्ये मध्ये गेला टाइम पंचावन्न टक्के होता, हा, आणि यावेळी चौपन्न टक्के आहे.
हं. पंचावन्न पॉईंट पूर्णांक दोन. हं. आता चौपन्न झाले. म्हणजे
म्हणजे there is an deficit of two point two percent, म्हणजे ते दोन टक्के कमी झाले कमी झाले.
हं. दोन टक्के तरी एक कमी झालेला आहे. हं.
आणि हा दोनच कॉन्स्टिट्युन्सी आहे जिथं आपण कमी, मला वाटतं कुठेतरी कमी पडलो,
हा, पण आपण तिथे पोहोचू नाही शकलो.
पोचू नाही शकलो.
इनफॅक्ट अणुशक्ती नगरमध्ये जाऊ नाही शकलो आपण.
बरोबर बरोबर
ठीक आहे. त्याच्यानंतर आपण अ, इथे पण नाही जाऊ शकलो चांदिवलीला.
बरोबर.
तर अशा सगळे जे तो ज्या ज्या ठिकाणी आपण पोहोचलो नाही त्या ठिकाणी थोडंसं मतदान कमी वाटतं.
गोरेगाव पण जिथं आपण केलंय, आपण खूप मेहनत केली होती.
हं. हो हो हो.
गे टू थाउजंड नाईन्टीनमध्ये फॉर्टी फाय पॉईंट सेवन होता आणि यावेळी आहे फिफ्टी फाय पॉईंट थ्री, म्हणजे टेन पर्सेंटचा डिफरन्स आहे, पण increment growth is of twenty one percent, एकवीस टक्क्याची ग्रोथ,
पर्सेंट. हां. म्हणजे ऑलमोस्ट टेन पर्सेंट. हां. Great, great, great.
एकवीस टक्क्याची ग्रोथ आहे.
हं.
म्हणजे आपण तिथं लोक ऑलमोस्ट गेल्या टाइम मी तुम्हाला सांगतो, one lakh forty eight thousand लोकांनी वोटिंग केलं होतं.
हम्म.
यावेळी एक लाख ऐंशी हजार लोकांनी वोटिंग केलंय.
हा. अच्छा.
जेव्हा की मतदार, टोटल मतदार काय वाढलेला नाही आहे जास्त.
हम्म.
Three lakh twenty four thousand होता, आता three lakh twenty eight thousand आहे.
हम्म. ओके.
पण तरी from one forty eight to one eighty one म्हणजे कमीत कमी तीस हजार लोक एक्स्ट्रा वोटिंगला आले, म्हणजे वीस टक्के इन्क्रीमेंट दिसतं.
हम्म. हम्म. हम्म.
वेस्टर्न वेस्टर्न जे मुंबई वेस्टर्न आहे त्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे, बरोबर यावेळी.
हां. हां. एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. खूप छान झालं.
आणि आपण पण फोकस आपला
त्या साईडला जास्त राहिलेला.
दहा दिवसाचे आपण खूप फोकस वेस्टर्न साईडलाच केले आपण.
येस. आपल्याला शेवटचे तीन चारच दिवस मला वाटतं असं मिळालेत की आपण सेंट्रल वरती फिरलेलो आहे.
हा,
आपण सीएसटी सुद्धा कव्हर केलं.
बरोबर.
सीएसटी वरती ज्यावेळेस कव्हर केलं, बरेचसे लोक होते जे गाडी पकडून गावी जाणार होते आणि गावी जायसाठी येत असताना त्यांनी आपलं पथनाट्य बघितलं आणि बघून ते अशा पद्धतीनं त्यांचं रिॲक्शन होतं की सर मैं अभी रत्नागिरी जाके वोट करूंगा.
हम्म. <laughs> बरोबर. हा, मी ते तुमचा तो क्लिप बघितला.
हा.
तो एक माणूस होता, त्यांनी सांगितलं की रत्नागिरी बद्दल तो सांगत होता.
हो. हा. येस.
तो तिथं स्टेशनमध्येच तुम्ही ते तुम्ही त्यांची मुलाखत घेतली होती.
अगदी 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 बरोबर. मुलाखत घेतली.
ते that was quite fascinating.
हा. अच्छा, इनफॅक्ट काल जे आहे ना, मी प्रत्येक बूथवरती गेलो, म्हणजे ऑलमोस्ट डोंबिवली पलावापासनं, त्याच्यानंतर रुनवाल, रुनवालमध्ये, लोढा हेवनमध्ये, पलावा सिटीमध्ये, ऐरोलीमध्ये, अशा तीन चार ठिकाणी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस त्यावेळेस ते लोक बाहेर पडत होते मतदान केल्याच्या नंतर.
बर, ओके,
मी त्यांची बाईट घेत होतो. सुनील मराठे सुनील मराठे आणि त्यांची संपूर्ण फॅमिली माझ्यासोबत आहे. ते आत्ताच वोट करून आलेलं आहे. दाखवा जरा तुमचं वोट. हे बघा, ह्या सर्वांनी वोट केलेलं आहे. या अभियानामुळे तुम्हाला असं वाटतं का की काहीतरी मतदानाच्या टक्क्यामध्ये भर पडला?
हो, पडणारच सर.
<laughs>
जर एवढा तुम्ही मेहनत घेतायत तर पडणारच आहे. <laughs> आणि सगळ्यांनी म्हणजे ह्यावेळेस जागृती चांगली झाली आहे आपल्या ह्याच्यात.
हा. तर प्रत्येकाने मला वेगळे वेगळे रिॲक्शन जे होते, पण सगळ्यात इम्पॉर्टंट रिॲक्शन हे होतं की मतदानाचा टक्का हा वाढलेला आहे.
ॲब्सोल्युटली,
लोक कुठून कुठून, एक जर फॅमिली म्हणजे राहायला आधी ऐरोलीत होती, त्यांचं मतदान ऐरोलीत होतं, ते राहायचे घणसोलीला किंवा कोपरखैरण्याला, तर ते घणसोली कोपरखैरण्यावरून ऐरोलीपर्यंत आलेत.
बरोबर.
कशासाठी? मतदानासाठी. नामदेव पवार साहेब आहे, विथ फॅमिली आहेत, त्यांनी आताच वोटिंग करून आलेले आहेत. त्यामुळे मताचा टक्का जो आहे यावेळेस वाढला असं वाटतं का?
असं एकंदरीत कसा मतदान म्हणजे आता आमचंच उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आम्ही दहा अकरा वर्ष झालो कोपरखैरण्याला राहायला आहे.
हा.
परंतु माझं नाव तिकडं आलं, माझ्या मिसेसचं नाव इकडं आलं. पहिलं आम्ही इथं राहतो, दहा अकरा वर्षापूर्वी इकडं राहतो, पण मताचं महत्त्व कळण्यासाठी आम्ही तिथून बी इकडं मत करण्यासाठी मत दिलं पाहिजे म्हणून आम्ही तिकडून कोपरखैरण्याहून इकडं मत देण्यासाठी आलोय.
अच्छा, क्या बात.
आम्ही पण घणसोलीवरून आलोय.
यावरूनच आलो. पहिले राहायला.
हा, गोविंद मैत्रे आमच्यासोबत आहेत. आता त्यांनी वोट केला. वोट केला आपण?
हा, आताच वोट करून आलोय.
Mission hundred percent voting. तर लोकांना जास्तीत जास्त मतदानासाठी घराच्या बाहेर पडा आणि मतदान करा. मतदानाचा टक्का वाढला असं वाटतो का?
हा, थोडंफार वाटतंय. लाईन वगैरे लागली इथं शाळेत वगैरे, रांग लागलेली आहे भरपूर.
हा. हा.
आमच्याकडे पण असं होता की कलंबोलीमध्ये जो बूथ होता तिथं मी जेव्हा वोटिंगला गेलो सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान, तर तिथे पुढचे जे दोन तीन लोक होते ते पनवेलमधून आले होते.
हम्म. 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 अच्छा.
त्यांनी म्हटलं की पनवेलला आमचा अ, तिथं आहे बूथ तर खूप आहे, पण आमचा नंबर इथं लागला, पण आम्हाला हक्क बजावण्यासाठी या- येणारच.
हम्म. हम्म. यावं करेक्ट.
आणि त्यांनी आले आणि पीपलनी एफर्ट टाकलेत, एफर्ट टाकलेत.
येऊन ते केले. एक्झॅक्टली.
एक ते गोष्ट आहे. दुसऱ्या गोष्टी मी यंदा आणखीन एक ऑब्झर्व केलंय की अं, प्रत्येक हाऊसिंग सोसायटी आणि रेसिडेंट वेलफेअर असोसिएशन यांनी पण खूप मोबिलाइज केलेले आहे.
Yes. Yes.
कारण मी अम, एक ग्रुपचा व्हॉट्सअपमध्ये मेंबर आहे, त्यामध्ये त्यांनी सकाळ दोन दिवसापासून वोट करा, वोट करा, वोट करा, हा इन्फॉर्मेशन आहे, कोण कोण कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये कोण कोण अ, थांबलेले आहेत, तुमचे कॅन्डिडेट्स आहेत, त्यांची प्रोफाईल काय आहे, हे सगळं त्यांनी इन्फॉर्मेशन दिली होती.
Member. अच्छा.
हां, this is also an information knowledge. तुम्हाला या इन्फॉर्मेशन जसं येतो तर एक वोटरला कॉन्फिडन्स पण येतो.
हम्म. करेक्ट.
नाही तर काही लोकांना माहीतच नाही आमच्या अ, हा
कोण उभा आहे, कोण कॅन्डिडेट आहे, कुठल्या याचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे.
हा त्यांना फक्त एक सिटिंग एम एल ए माहीत असतो, बाकीचं काही माहीत नसतं, कोण थांबलेले आहेत.
हम्म. हा, माहीत नसतं.
आता हा इन्फॉर्मेशन आला की त्यांना they can take a right decision and and हा प्रोत्साहन देतं की ते तुम्ही जाऊन वोट करा.
बरं. Exactly.